नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
नमस्कार, CL माझा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चंदगड तालुक्यामध्ये असं एक गाव होतं की ज्या गावाला यायचं म्हणजे लोकांना भीती वाटायची, यायला रस्ता नाही, तिथल्या लोकांची परिस्थिती म्हणजे दयनीय होती. अशा गावातून एक कन्या जिनं आज पोलीस निरीक्षक पदापर्यंत घोडदौड केली, त्या गावचं नाव म्हणजे जक्कनहट्टी. अशा त्या प्रियांका पाटील त्यांच्याशी आपण बातचीत करण्यासाठी आज आपण त्यांच्याकडे आलो आहोत. पाहूया त्या काय म्हणतात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार मॅडम, तुम्ही आज ह्या PSI पदापर्यंत, पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंत पोहोचलेला आहात. आपला जीवन प्रवास कसा सुरुवात झाला? शालेय शिक्षण म्हणा किंवा उच्च माध्यमिक शिक्षण कसं सुरुवात झालं, कसं काय काय आपण केलं?
पहिल्यांदा तर सर माझ्या गावचं लोकसंख्या बघितलं तर अजूनही ग्रुप ग्रामपंचायत आहे. गाव आता कुठेतरी नावारूपाला आलंय. आधी पायवाटच होती. आम्ही जेव्हा शाळेला जायचो पायवाटच होती. चौथीपर्यंत शिक्षण इथं फक्त होतं. वडील आर्मीमध्ये सेवा बजावत होते, त्यामुळे मी जेव्हा इथं शिक्षण घेत होते तेव्हा वडील तिथं नव्हते. तर जेव्हा चौथीपर्यंत शिक्षण इथं घेतलं ते पण काय असं जेमतेमच होतं, म्हणजे एवढं काय चांगलं शिकवलं जात होतं किंवा हे नाही, म्हणजे त्यावेळेच्या अनुसरूनच शिक्षण झालं. माझ्या शिक्षणाचा आणि माझ्या संघर्षाची जी सुरुवात झाली ती चौथीपासून झाली. कारण चौथीनंतर ते पुढील पूर्ण शिक्षण हे गावात उपलब्ध नव्हतं, गावाला रस्ता नव्हता, एकदम मोठी मोठी दगडं होती, म्हणजे गाडी आणायची म्हणजे सुद्धा लोक भ्यायचे की माझ्या गावाला कसं यायचं, येतच नसायचे सर. मग चौथीनंतरचं शिक्षण पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण निट्टूर गावात, जे 6 किलोमीटर दूर आहे त्या गावात पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. दहावीमध्ये सर असं म्हणतात की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, आणि मला वाटतं की दहावीपासूनच ते मला, माझ्या पालकांना किंवा माझ्या गुरुजन वर्गांना दिसायला सुरुवात झाली असावी. दहावीमध्ये हायस्कूलमध्ये पहिल्या नंबरने 89.80% मिळवून पहिल्या नंबरने तिथून पास झाले. मग तिथून पुढे काय करायचं तर ह्या खेडेगावात आल्यानंतर एक शिक्षणाच्या बाबतीत काहीच क्लॅरिटी नव्हती. एरे माझ्या मागल्या जसा जो एका दिशेने जाईल त्याच दिशेने सगळे सुसाट सुटायचे, तसंच मी पण सुसाट सुटले. 11-12वी आपल्या महाविद्यालय श्रीराम विद्यालय कोवाडमध्ये 11-12वी केली. तर तिथं पण आवर्जून असं वाटतं सर की खूप मुलं होती कॉम्पिटिशनमध्ये, इंग्लिश मिडियम करून गेलेली, सेमी इंग्लिशमध्ये असलेली, आपण मराठी मीडियम, छोट्याशा गावातून.
आपण एक छोट्याशा गावातून गेलो, थोडासा दबाव होता.
हा ना. आणि 11-12वीला ते केमिस्ट्रीचे शब्द लिहिताना सुद्धा येत नव्हते, स्पेलिंग येत नव्हते, काय यायचं. अशामधून आपण आता सायन्सला ऍडमिशन घेतले, करायचं कसं? तर तिथं पण भारी वाटते सर, तिथं पण 12वीला कॉलेजमध्ये पहिला रँक घेऊन तिथं पण पास झाली. म्हणजे दुसरा टप्पा तिथं पार झाला माझा की स्वतःला प्रूव्ह करण्याचा. त्यानंतरचं शिक्षण बाहेर जाऊन घ्यायचं होतं, तेव्हाच कळालं की MPSC म्हणजे असं काहीतरी असतं. पण MPSCचा लॉंग फॉर्म माहीत नव्हता, ते कसं करायचं काय करायचं काहीच माहिती नव्हतं. 12वीनंतर वडील म्हटले की एक आपल्या मागे एक बॅकग्राऊंड असावा चांगला, काही नाही झालं तरी आपलं पोट भरता यावं एवढं तरी शिक्षण आपलं
बरोबर, असं असावं.
असं बरोबर.
आणि याबाबत मी वडिलांचं खरंच कौतुक करते की त्यावेळेला मुलींना फार शिकवत नसायचे सर.
नाही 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 बरोबर.
12वी झाली आणि ग्रॅज्युएशन कशात करायचे? आर्ट्समध्ये करायचे.
जास्त जास्त कल असं होता, कारण का सोपं सहज शिक्षण मिळायचं.
आर्ट्स सोपं आणि फी नसायची, फी पण नसायची.
बरोबर बरोबर.
माझ्या फार्मसीची फी होती तेव्हा 80,000.
अरे बापरे,
माझं एकत्र कुटुंब पद्धत आम्ही होतो तेव्हा, आता सेपरेट झालोय. 4-3 चुलते, वडील, असे टोटल आम्ही 20 लोक होतो घरी.
मोठं कुटुंब.
मोठं कुटुंब. आणि माझे वडील घर चालक होते, त्यामुळे त्यांच्यावर घरच्यांचं प्रेशर, माझं प्रेशर, म्हणजे कसं कुणाला पण वाटते की आपलं त्या घर चालकाचं मूल फक्त पुढे गेले की बाकीच्यांना पण वाटायचं की अरे एकट्याच यांचंच मूल पुढं चाललंय.
हां हां हां, माझं सुद्धा एकट्याच. हां,
असं काय नव्हतं आमच्या घरी. वडील माझे सगळ्यांना, आम्ही 7-8 भावंड होतो, त्याच्यात मुलगीतनं मी एकटीच शिकत गेलो. भाऊ पण शिकले, सगळे चांगल्या शिक्षणाने हे झाले, मी पण चांगल्या क्षेत्रात उतरलो. आणि वडिलांचं खरंच त्याच्याबद्दल वाटते की त्यावेळी मुलींना शिकवत नव्हते. त्या ह्याच्यात सगळ्यांचीच हे असणार, मुलींचं पण असणार थोडंफार, समाजाचं पण होतं आणि वडिलांवर पण एक दबाव असतो की हा ना, म्हणजे लगेच मुलींचं लग्न करून दिलं की कसं आपण मोकळे झालो.
बरोबर बरोबर बरोबर. दबा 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 होता, बरोबर. मोकळे झालो. अच्छा.
पण वडिलांनी तर तसं केलं नाही. म्हणजे माझ्या या आजच्या टप्प्याची सुरुवात इथून झाली असावी त्यांच्यापासून, की त्यांनी थांबवलं नाही शिक्षण, सुरू ठेवलं शिक्षण. आणि शिक्षण घेत असताना 12वी ग्रॅज्युएशनला बी फार्मसीला घेतलं, 4 वर्ष बी फार्मसी केली. 80,000 रुपये फी होती.
बी फार्मसी आपण कुठे केलं?
Sant Gajanan Maharaj college of pharmacy महागावमध्ये B pharmacy केली 4 वर्ष.
अच्छा अच्छा
तिथं पण मेरिटनंच लागले होते, असं काही डोनेशन वगैरे नव्हतं.
अच्छा. दोन्ही काही नाही. अच्छा, बरोबर.
मग ती EWS वगैरे असं करून फी जेमतेम बसत होती. तिथं पण आवर्जून सांगते की मी फर्स्ट इयर ते लास्ट इयरपर्यंत 3 रँक कधी सोडले नाही. माझ्या वडिलांचे
म्हणजे पहिल्यापासूनच आपल्याला सवय फर्स्ट येण्याची, बरोबर.
सर कसं होतं, माझे वडील आर्मीमध्ये होते ना, त्यामुळे त्यांचं स्ट्रिक्ट होतं सगळं.
हां हां, म्हणजे नियमबद्ध सगळं.
नियम म्हणजे नियम, म्हणजे वडील इथून एंट्री, घरातून एंट्री केली की आम्ही बाहेर दारून पळून जायचो.
हां, बरोबर. <laughs>
म्हणजे त्यांच्या पुढं उभं राहायचं म्हणजे पण आम्हाला धाडस होत नसायचं, कोणाचंच होत नसायचं, आमचं तरी काय.
बरोबर बरोबर.
आणि तो आधीपासूनच दबाव वडिलांचा की हे झालं पाहिजे, असंच झालं पाहिजे, एवढं केलं पाहिजे, असंच केलं पाहिजे.
हां, बरोबर, असं बरोबर.
मला वाटतं ते बरं झालं ते तसं होतं, कारण शिस्त लागून गेली.
हा, त्याच्यामुळे तुमच्यावर आज शिस्त लागली आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही या पदापर्यंत पोहोचू, तुमच्या सगळ्या घरात शिस्त लागल्यामुळे तुम्ही हे शक्य करू शकला, बरोबर.
हो हो, बरोबर, ते त्यांच्यामुळे झालं असं.
हां
म्हणजे आजकाल बघायला मी मुलांवर थोडंफार बर्डन नाही आहे, थोडाफार दबाव नाही असावा, आणि त्यांनी दबाव दिला म्हणून मी आज इथं असावी असं मला वाटतं.
हां, <clears throat> नाही बरोबर.
त्याच्यानंतर जे
नाही, तुम्ही मग ह्या पद्धतीने ह्या सगळं शिक्षण पूर्ण करत असताना हे MPSC किंवा इकडे हे वळायचं कसं ध्येय तुमच्या मनात होतं?
सर आमच्या गावचं ना एक सांगायचं, रोज मुलं, आता पण मुलं चालत जातात, आत्ता गाडीची सुविधा केली.
बरोबर.
रोज आम्ही आता 10 वाजता शाळा असायची ना, आम्ही 9 वाजता सुटायचो, 1 तास लागायचा आम्हाला चालत जायला. हे रोजचं शेड्यूल, जायचं 6 किलोमीटर, यायचं 6 किलोमीटर.
येस सर.
मग हे ना लोकांना पण कळवळ असायची की अरे मुलं चालत जाऊन शिक्षण घेतात, आणि आम्हाला पण होती सर.
बरोबर.
बाकीची मुलं कशी शाळा जवळ आहे, टंगळमंगळ करणार, आम्ही नाही जाणार, वाटत पण वाचत जाणार, वाटेने येताना वाचत येणार, संध्याकाळ अंधार व्हायचा.
बरोबर. संध्याकाळचं पण येताना लेट व्हायचा, अंधार व्हायचा, असं
घरी एक एकदा जायचे शोधायला की अरे अजून आले नाहीत मुलं, कसं कधीतरी ट्युशन असले की लेट सोडायचे, तर यायचे शोधायला की अजून आली नाहीत.
असं आले नाही. बरं बरं.
आम्हाला भारी वाटते याचं सर. मला तरी वाटते की बरं झालं माझी शाळा लांब होती.
<chuckles>
कारण ती लांब होती म्हणून मला एक कळवळ होती की अरे मी एवढं चालत जातोय, तिथं काहीतरी झालं पाहिजे, नाहीतर रोज चालत जाणार, बसणार, येणार आणि काहीच नाही त्याचं आउटपुट झालं तर माझ्या चालण्याला, शिक्षण, घरातून शिक्षण देणाऱ्याला उपयोग काय त्याचा.
झालं पाहिजे, बरोबर. बरोबर.
म्हणजे बरं झालं माझ्या आता मी असं म्हणेन एक पॉझिटिव्हली घेते की माझ्या गावाला का नव्हतं ह्याचे मी पॉझिटिव्हली घेतलं की माझ्या गावाला शाळा नाही ना, माझ्या गावाला रस्ता नाही ना, मी येऊन लगेच अभ्यासाला बसणार, का तर माझा ऑलरेडी 1 तास चालण्यात वाया गेलाय,
<chuckles> हां. बरोबर. सकाळचा 1 तास, संध्याकाळचा 1 तास, 2 तास वाया गेले असणार.
2 तास वाया गेले, मग मी जास्त इकडे तिकडे नाही करणार, लगेच अभ्यासाला बसणार. वडील पण 10वीला होतो, सांगायचं म्हणजे सर रोज मला 5:30ला उठवायचे, रोज सकाळी उठवायचे आणि माझ्यासाठी म्हणून ते स्वतः पण उठायचे, काय तरी आपण झोपलो तर दुसऱ्याला पण वाटणारच झोपू असं, ते पण उठायचे, म्हशीला गवत वगैरे घालून तिथंच बसायचे.
सकाळी. <chuckles> बरोबर, बरोबर. सर सर बरोबर, बरोबर, बरोबर सर.
मग माझ्याकडे पूर्ण लक्ष होतं त्यांचा, अभ्यास करते काय, कसं करते, काय करते, त्यांचं पूर्ण लक्ष होतं सर त्यांच्याकडे. 10वीला न असताना सर मी वडील आर्मीमध्ये होते, त्यामुळे आर्मीमध्ये जाणार असं एक खूळ होतं माझ्या डोक्यात.
अच्छा, जे बरोबर, बरोबर.
12वीला आल्यानंतर कळालं की MPSC असं काहीतरी आहे असं मला आमच्याच गावातले एक मुलगा आहे म्हणजे अर्जुन पाटील म्हणून आहे, त्याने सांगितलं की MPSC असं काहीतरी आहे.
बरं.
मग माझ्या डोक्यात होतं की BSc agri करून MPSCत उतरायचं, म्हणजे तेव्हापर्यंत MPSC म्हणजे काही माहीतच नव्हतं, माहीत नव्हतं.
माहीत माहीत नव्हतं, माहीत नव्हतं. बरोबर.
मग वडील काय म्हटले की नाही म्हटलं जवळच बी फार्मसीचं शिक्षण आहे तिथंच घे असं म्हटलं.
अच्छा.
मग ठीक आहे म्हटलं, बी फार्मसी शिक्षण घेतलं. मग मला त्या 4 वर्षात काही करता नाही आलं, कारण तो सिलेबसच एवढा होता की बाकी मला काही करता नाही आलं.
हं. करता का, बरोबर.
पण डोक्यात होतं की MPSC करायची. मग थोडंफार मी जाणून घेतलं MPSC म्हणजे काय आहे, सिलेबस काय आहे, कसं काय.
काय आहे? हां, बरोबर.
आणि MPSC एवढा व्हास्ट सिलेबस आहे, महाराष्ट्रातून लाखो मुलं दरवर्षी बसतात, तुटपुंज्या जागा असतात, म्हणजे 99.99% मुलं नापास होतात, 0.01% मुलं पास होतात.
हां. बरोबर. हं. बस बरोबर, बरोबर. नाही, बरोबर. पास होतात, बरोबर आहे.
मग ग्रॅज्युएशन नंतर म्हटलं वडिलांना की नाही मला करायचं असलं तर मी MPSCच करणार. मग आम्ही त्यावेळेला पुण्याला गेलेलो, बघूया तरी काय आहे म्हणून. माझ्या वडिलांनी जातानाच पैसे खिशातून घेऊन गेलेले की मुलगीची एवढी इच्छा आहे ना,
अच्छा, अच्छा. म्हणजे आता इच्छा म्हणजे मुलगीला आपण त्यात हे करू नये.
कारण मी त्या दिवशी तो रडायचा वगैरे गोंधळ आदल्या दिवशी झालेला कंप्लीट सगळा झाला होता.
<laughs> घातला झाला होता. <laughs>
मग गेलो, दुसऱ्या दिवशी गेलो, वडिलांनी तिथंच पैसे भरले सगळे की आता तू इथे कर म्हणून.
हं. हं.
केलं सगळं, सगळं ठरवून आलो आणि तिथून पुढे मग प्रवास सुरू झाला सर. माझ्या कुटुंबावर म्हणा किंवा आमच्यावर एवढी मोठी त्यावेळेला एक दुर्दैव ओढवलं की 2021ला एप्रिलला वडिलांचं निधन झालं, कोविडमुळे झालं. आणि हो ना, माझाच म्हणण्यापेक्षा म्हणजे पूर्ण कुटुंबाचा एक तो पिलर असतो ना घरचा, तोही असतो.
एक म्हणजे तुमचा आधार हे.
आणि 28 एप्रिलला लगेच मला तिकडे इकडूनच न्यूज गेली तिकडे की असं असं झालंय, म्हणजे अचानकच अशी न्यूज आली.
अच्छा. हां, बरोबर. म्हणजे आपल्याला हे नव्हतं, प्लॅनिंग पण नव्हतं.
हा ना, मी आता ते सांगू पण शकत नाही आणि रिॲक्ट पण होऊ शकत नाही त्याच्याबद्दल.
<laughs> बरोबर, बरोबर. अच्छा.
ते समजलं 28 एप्रिलला असं असं झालं असं वडिलांचं समजलं. तिथून तडक निघून आलो इकडं. अभ्यास तिकडं सुरू होता तो तिथंच ठेवला बंद तसाच आणि इकडेच निघून आलो. मग इकडं बघितलं तर त्यावेळेला परिस्थिती एवढी ह्याची होती,
नाही बाबा, भयानक आउट वाईट
एवढं हे होतं सर की कोणी बाहेर पण आलं नव्हतं.
नाही, बाहेर बाहेर येतो. त्या टायमाला तो तो ह्योच असा होता की तेवढं 6 महिने वर्षभर कोणच नव्हतं बाहेर, नव्हतं घरात.
हा ना, कोणच नव्हतं, असं कोण भेटायला पण आलं नाही फारसं.
नाही नाही नाही, कोण नाही नाही कोण नाही.
आम्ही बाहेरूनच बघायचो, बाहेरूनच हे करायचो.
हो हो.
त्याच्यात आणि दुसरा झटका आम्हाला बसला. बरोबर वडिलांचं 12 दिवस होते, त्या 12व्या दिवशीच माझ्या काकांचं पण हे झालं.
अरे वा.
मग त्यावेळी मग आमचं घर कोसळलं.
अच्छा अच्छा.
त्यावेळेला जाणीव झाली की बापरे, म्हणजे जीवन म्हणजे ना खूप असं काहीतरी वेगळं आहे, वेगळं आहे.
हां. काय वेगळं वेगळं.
कोविड म्हणजे ते कोविडनं दाखवून दिला की हे खरंच ते प्रत्येकाला प्रत्येकाचं हे दाखवलं कोविडनं.
हं. तुम्ही ह्या MPSCच्या यशामध्ये किंवा ह्या यशामध्ये तुम्हाला खरोखर तुम्ही कुणाला श्रेय देताय जास्त?
मी पहिला तर श्रेय माझ्या वडिलांनाच देईन, कारण त्यांनी शिकवले नसते.
हं.
म्हणजे खूप लोक म्हणायचे की शिकवू नका मुलींना वगैरे असं तसं म्हणायचे, पण त्यांनी माझे सगळे फॉल्स, माझ्या चुका सगळं सगळं पोटात घेऊन तरी पण मला त्यांनी कंटिन्यू ठेवलं.
बरोबर. हं.
म्हणजे दुसरं कोणतरी असं तरी तिथं स्टॉप केला असतं.
बरोबर आहे की.
आणि मुलांचं पण कसं, माझं पण जे त्या त्या वयात हॉर्मोनल इम्बॅलन्स आणि मतभेद आणि ते ह्याच्यामुळे जरा निर्णय थोडेफार चुकतात.
चुकतात चुकतात, बरोबर.
आणि मग त्यावेळेला आपलं सळसळतं रक्त असतं, आपण अपोज करायला बघतो.
ते काय कुठले हं.
आणि आता कळते की नाही, म्हणजे त्यावेळेला तिथे कुणीतरी आवरलं ना की पुढचं सगळं व्यवस्थित होतं. ते वडिलांनी तेवढा एक धीर दिला, तेवढा स्वतःला स्वतःला थांबवले की नाही थांबूया, आणि त्यांनी तिथं थांबवलं, स्वतःच्या त्या भावनांना मला शिकू दिलं. म्हणून आज सर तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायचा योगाला, नाही तर मला नाही वाटत.
<laughs> नाही, एक सांगतोय का, तुम्ही हे पोलीस उपनिरीक्षकपदी पोहोचलातच, ते एक आम्हाला चंद्रपूरला अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर हे एवढं भारी वाटतं की आपल्याला 5 पदक मिळाले, त्याबद्दल पण काय सांगू शकाल?
हो सर. सर पदकाबद्दल तर MPSC अंतर्गत परीक्षा झाली PSIची. त्याच्यात रिझल्ट लागल्यानंतर 1 वर्षाचं ट्रेनिंग होतं. खरं तर ट्रेनिंग असतं 1 वर्षाचं, नाशिकमध्ये घेतात ट्रेनिंग.
बरोबर.
नाशिकमध्ये ट्रेनिंग घेतल्यानंतर 23 डिसेंबर, काल 23 तारखेला त्याची सांगता झाली, दीक्षांत संचलन.
अच्छा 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 अच्छा.
मग तिथं कसं असतं, प्रत्येक टप्प्यासाठी बक्षिसं ठेवलेली असते.
हं.
म्हणजे जो पहिला येईल, जो दुसरा येईल, जो लॉमध्ये हे करेल, रँकमध्ये कसं असेल त्याच्यानुसार ठरत असतं.
अच्छा. हां हां, म्हणजे रँकमध्ये दुसरा असेल. अच्छा.
1 वर्षाचं ट्रेनिंग झाल्यानंतर एक्झाम होते आमची. त्या एक्झाममध्ये मार्क वाईज ठरवत असतात, मार्क जसे कुणाला भेटतील तसं ठरत असतात.
हं. हं.
मग एक्झाम झाल्याने आम्हाला आधी 8 दिवसात समजलेलं की जे EDOD sir आहे, SPOD असतात, त्यांनी बोलवून माझा चेस्ट नंबर 246 होता, बॅच नंबर 126, चेस्ट नंबर 246.
अच्छा. हं. हां. अच्छा. अच्छा. हं.
तर त्यांनी मला बोलवून घेतलं की 246 कोण आहे.
हां.
मग मी गेले पुढे आणि हे केलं.
हां.
मग त्याच वेळेला सगळ्यांना कळालं की ही मुलगी फर्स्ट आली.
अच्छा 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 अच्छा.
आणि त्याच्या आधीच मला तिथं सगळे चिडवायचे की परेड कमांडर, परेड कमांडर, म्हणजे सुरुवातीपासूनच होतं.
हा, अच्छा अच्छा. म्हणजे सुरुवातीलाच हे होतं.
म्हणजे मुलं पण म्हणायची की तुला ॲटिट्यूड आहे असं तसं म्हणायचे.
हां. अच्छा.
मी माझ्या ॲटिट्यूडला धरून होते.
तुम्ही पहिल्यांदा बोलला ना, बाळाजी बाय पाळण्यात दिसतात, तिथे त्याला मोठेपणी पण दिसलेच म्हणा, दिसले म्हणावं लागेल.
पाण्यात दिसतात, दिसले दिसले हा, ते त्यांना तिथं गेल्याबरोबर दिसले असतील.
अच्छा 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 अच्छा.
आणि मला पण वाटायचं की माणसामध्ये थोडा ॲटिट्यूड असावा, आणि म्हणजे तोच पुढं नेतोय आपल्याला, स्वतःचा स्वाभिमान असावा.
असं असं. हं.
त्यामुळे एक ओळख होती तिथे MPA मध्ये की पोरगी ना म्हणजे नाही नाद लागा कोणी नादाला नाही लागायचं हिच्या असं.
हं. दादा लागला, बरोबर.
आणि जेव्हा रिझल्ट समजला तेव्हा एक जो फर्स्ट नंबर असतो त्याला परेड कमांडरचा हे देतात, म्हणजे त्या दिवशी त्यांना दीक्षांत संचलनाची सगळी परेड त्यांना घ्यायची आणि प्रमुख अतिथी येतात, ते खूप मान मोठा असतो, खूप मान मोठा असतो.
अच्छा. हां, हां. हां, हां. मोठा मोठा असतो.
आणि ज्या दिवशी त्याच्या आधी 2 दिवस रिझल्ट लागला, रिझल्टमध्ये कळालं की 8 अवॉर्डपैकी 5 अवॉर्ड ह्या एकाच मुलीला आहेत. मग त्याच्यात 5 अवॉर्डमध्ये एक सिल्वर बॅटन होतं जे लॉमध्ये फर्स्ट येतोय त्याला देतात.
अरे वा!
दुसरं यशवंतराव चव्हाण गोल्ड कप होतं, ते पण पूर्ण ओव्हरऑल जे कोण कॅडेट फर्स्ट असेल त्याला देतात.
हां.
तिसरं जे होतं ते अहिल्याबाई होळकर पुरस्कार होता, जो मुलींमध्ये जो प्रथम येते त्याला देतात.
हां, प्रथम येते. बरोबर.
त्याच्यानंतर अजून एक सिल्वर बॅटन लॉमधलं एक होतं, लॉमधलं सेपरेट, आणि पूर्ण इंडोरमध्ये जे एक फर्स्ट येते त्याला ते होतं.
हां, ते अच्छा.
अशी टोटल. आणि एक जो पहिला नंबर येतो त्याला रिव्हॉल्वर ऑफ होणार असते.
अच्छा, अच्छा, अच्छा.
जे आमची रिव्हॉल्वर होती ती कानपूरवरून आणलेली खास यांना द्यायची आधी 6 महिनेच आणून ठेवली होती.
अच्छा. अच्छा, अच्छा.
हां, म्हणजे ज्या पूर्ण प्रशिक्षणार्थी ज्या पुरस्काराची वाट बघतात तो म्हणजे रिव्हॉल्वर ऑफ ओनर, तो रिव्हॉल्वर.
अच्छा, अच्छा.
असे टोटल 8 पैकी 5 पुरस्कार मला भेटले.
बरोबर आहे. खरोखरच चंदगड तालुक्यातला आमचं एक चांगलं हे म्हणावं लागेल की मान सन्मान चंदगड तालुक्यात आम्हाला तुमच्यामुळे आम्हाला मिळालेला आहे. खरोखर आज अभिमानास्पद गोष्ट आहे. तर ह्या माध्यमातून तुम्ही या सध्याच्या पुढील पिढीला काय सांगू शकाल? चंदगड तालुक्यातले काही अजून MPSC करणारे आहेत, काही स्पर्धा परीक्षेकडे आहेत, त्यांना आपण काय हे द्याल?
सर, स्पर्धा परीक्षेच्या मुलांना मी एकच सांगेन, कुठलीच गोष्ट पहिल्या टप्प्यात भेटत नाही, दुसऱ्याही टप्प्यात भेटत नाही. त्या गोष्टीला जेवढा आपण घासू ना तेव्हाच ती भेटते. म्हणजे सोन्याला जेवढा आपण घासून हे करू तेव्हाच ते चककतं. तसं एकदा अपयश आलं म्हणून जर आपण थांबलो तर आपण तिथंच थांबणार. MPSCची प्रोसेसच अशी आहे की ताणून पुसून बाहेर काढते, म्हणजे भाजते त्याला पूर्ण आकार देते आणि मग बाहेर काढते.
बरोबर. अच्छा. आकार देते मग बाहेर काढते. बरोबर.
जो तिथं मोडला, जो घडला नाही तो तिथंच राहिला, आणि जो त्याच्यातून पण तगून पुढे आला ना तोच टिकला. तर MPSCच्या प्रत्येक मुलाला मी एवढंच सांगू इच्छिते की कुठलीही गोष्ट अशी सहजच भेटत नाही, आणि सहज भेटली तर त्या गोष्टीला किंमतही राहत नाही. प्रत्येक गोष्ट मान्य नशिबावर असते, पण 100% तर नशीब नसतं, 0.01% असेल नशीब, पण 99% तुमचे आहेत.
हा, बरोबर. बरोबर.
त्या 99% जर तुम्ही हलगर्जीपणा केला, आज एक दिवस तुम्ही अभ्यास करायचा सोडला तर दुसरा एक दिवस, दुसरा आज अभ्यास केला तो एक दिवस तुमच्या पुढे असणार.
बरोबर.
त्यामुळे हा MPSC जर तग धरायचा असेल तर कन्सिस्टन्सी, आत्मविश्वास आणि संयम या 3 गोष्टी ठेवूनच या क्षेत्रात उतरा. आणि असं उतरा की उतरल्यानंतर तुमचे 100% द्या, यश तुम्हाला नक्कीच भेटेल.
खरोखरच आज तुमच्याशी चर्चा करून आम्हाला समजलं MPSC काय असते आणि तुम्ही एक आमच्या चंदगड तालुक्यातील विद्यार्थ्यांना एक चांगला सल्ला दिलात, एक आयकॉन तुम्ही ठरलात आज. खरोखरच आज तुमच्याशी बातचीत करताना आम्हाला सुद्धा CL maza news चॅनलच्या माध्यमातून अभिमान वाटला. खरंच आपला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you.